नमस्कार मंडळी, श्रावण महिन्यात बऱ्याच जणांना उपवास असतात, पण कधी कधी काय होतं ना, साबुदाणा भिजत घालायला आपण विसरून जातो. पण आता ना अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. जरी आपण साबुदाणा भिजत घालायला विसरलो ना तरी देखील साबुदाणा न भिजवता खमंग कुरकुरीत अगदी काही मिनिटातच साबुदाणा वडे कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी मध्यम आकाराचे तीन कच्चे बटाटे घेतलेले आहेत. हे बघा, तर सर्वात अगोदर बटाट्यांवरची आपण साल काढून घेऊया. तर इथे मी तीनही बटाट्यांवरची साल काढून घेतलेली आहे. हे बघा, आता हे बटाटे ना आपल्याला किसून घ्यायचे आहेत. तर बटाटे किसण्यासाठी इथं मी ना छोट्या किसणीचा वापर करतेय, म्हणजे आपले हे बटाटे मस्त असे बारीक किसले जातील. याला छान असे किसून घेऊया. तर इथे मी ना तीनही बटाटे मस्त असे बारीक किसून घेतलेले आहेत. हे बघा, आता हा किसलेला बटाटा ना आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर किसलेला बटाटा आपल्या भांड्यामध्ये काढून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी कच्चा साबुदाणा घालायचा आहे. तर इथे मी ना बारीकवाला साबुदाणा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर मोठा साबुदाणा असेल ना तो घेतला तरी सुद्धा चालेल. यामध्ये घालूया. त्यानंतर हा साबुदाणा आणि किसलेला बटाटा आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यासाठी यामध्ये आपण भरपूर असं पाणी घालूया. त्यानंतर हा बटाटा आणि साबुदाणा मस्त असा चोळून धुवून घ्यायचा आहे. तर इथे मी हा साबुदाणा आणि हा बटाटा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि त्यामधलं सगळं पाणी घट्ट असं पिळून काढलेलं आहे. हे बघा, छान असा मोकळा झालेला आहे. आता यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. त्यानंतर तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, यामध्ये घालूया. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. त्यानंतर दोन ते तीन चमचे यामध्ये आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. त्यानंतर दोन ते तीन चमचे यामध्ये आपल्याला वरईचं पीठ घालायचं आहे, म्हणजेच भगरीचं पीठ यामध्ये घालूया. आता वरईच्या पिठाऐवजी तुम्ही शिंगाड्याचं पीठ किंवा राजगिऱ्याचं पीठ घातलं ना तरी सुद्धा चालेल. आता हे सर्व साहित्य आपण चांगलं एकजीव करून घेऊया.
तर इथे मी ना सर्व साहित्य छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी इडलीची प्लेट घेतलेली आहे. तर सर्वात अगोदर आपण याला तेल लावून घेऊया. तेल आपल्याला सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचंय. तर इथे आपल्या इडली पात्राला तेल लावून झालेलं आहे. आता तयार केलेलं मिश्रण ना यामध्ये आपल्याला भरून घ्यायचंय. हे बघा, अशा पद्धतीने हे मिश्रण आपल्याला यामध्ये भरून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय दोन्ही इडलीच्या प्लेटमध्ये हे मिश्रण मी भरून घेतलेलं आहे. आपण आता हे वाफवून घेऊया. त्यासाठी इडली पात्रामध्ये पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये ना ही प्लेट ठेवून घेतेय. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे वडे पाच ते सहा मिनिटं चांगले वाफवून घ्यायचे आहे. पाच ते सहा मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय साबुदाणा मस्त असा पारदर्शक झालेला आहे. म्हणजे आपले हे वडे चांगले वाफवून झालेले आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि हे वडे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. तर इथे आपले हे वडे ना पूर्णपणे थंड झालेले आहेत. आपण आता हे इडलीच्या प्लेटमधून काढून घेऊयात. तर चाकूच्या साहाय्याने सर्वात अगोदर आपण याच्या कडा मोकळ्या करून घेऊयात. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा, अगदी आरामात आपला हा वडा निघालेला आहे, कुठेही प्लेटला चिकटलेला नाहीये. आता अशाच पद्धतीने सगळे वडे मी काढून घेतेय. तर इथे तुम्ही बघू शकताय सगळे वडे मी ना प्लेटमधून काढून घेतलेले आहेत. आता हे वडे ना तुम्ही असेच दह्यासोबत खाल्ले ना तरी सुद्धा खूप छान लागतात किंवा तळून खाल्ले तरी सुद्धा खूप छान लागतात. आता हे वडे तुम्हाला एकदम सगळे तळायचे नसतील तर यामधले काही वडे तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवले ना तर तीन ते चार दिवस छान असे टिकतात. हवं तेव्हा तुम्ही हे तळून खाऊ शकता. आता यामधले काही वडे मी तुम्हाला तळून दाखवतेय. त्यासाठी कढईमध्ये तेल देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये ना आपण वडे सोडून तळून घेऊया. आता हे वडे तळत असताना गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि यावरतीच हे वडे मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. वड्यांची एक बाजू चांगली तळून झाली की आपण हे पलटी करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकताय वड्यांचा रंग बदललेला आहे, मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे. तर आपले हे वडे छान असे कुरकुरीत तळून झालेले आहेत, काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा वडा मस्त असा कुरकुरीत तळून झालेला आहे. हे बघा, आवाजावरनं तुमच्या लक्षात आलं असेल. आता अशाच पद्धतीने राहिलेले वडे मी तळून घेतेय. तर इथे आपला साबुदाणा न भिजवता खमंग कुरकुरीत वडे बनवून तयार झालेले आहेत. चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.